नमस्कार मित्रांनो, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा सन्मान या देशाने ज्या पद्धतीने केला आणि त्यांना ज्या पद्धतीने महत्त्व दिलं, त्यांचा ज्या पद्धतीने सन्मान केला आणि त्यांनी भारताचे एक वीरपुरुष म्हणून त्यांचा नाव लौकिक या समाजाने उभा केला, त्यामागे महत्त्वाचं म्हणजे बाबासाहेब आंबेडकर यांची विद्वता, त्यांचा मानवताविषयी दृष्टिकोन आणि त्यांच्या समाजासाठी त्यांनी केलेलं काम, त्या समाजाला पुढे आणण्यासाठी, त्या समाजाला हक्क देण्यासाठी, त्या समाजाचं संरक्षण करण्यासाठी आणि हजारो वर्षापासून त्या समाजावर जो अन्याय अत्याचार झाले त्यांना एक संरक्षण देणं, त्यांना इतर समाजाबरोबर वावरणं, त्यांना इतर समाजासारखे हक्क मिळवून देणं आणि ते ज्या पददलित अशा जीर्णशीर्ण जीवन जगत होती त्यांना एक सन्मान देण्याचं काम, त्यांच्या मनातली इतर समाजाशी भीती कमी करण्याचं काम आणि त्यांना ह्या देशात सगळे कायदे कानून समान पद्धतीने मिळावेत, त्यांना एक सन्मान मिळावा, त्यांना शिक्षणामध्ये, नोकरीमध्ये आणि त्यांना जगण्यासाठी ज्या ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्या इतर समाजाने हक्काने द्याव्यात, त्यासाठी त्यांनी घटनेत मोठे बदल केले आणि त्याचबरोबर घटना लिहित असताना सगळ्या देशातले जे जे समाज असतील त्यांना एक उत्तम प्रकारे समानतेचा अधिकार देण्याचं काम त्यांनी केलं. हे करत असताना त्यांची विद्वता, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांची हुशारी आणि त्यांचा अभ्यास तर कामी आलाच, पण मानवतावादी त्यांचा दृष्टिकोन, विशाल मन आणि समाजाविषयी असणारा कळवळा ह्यासुद्धा गोष्टी फार महत्त्वाच्या होत्या. पण हे सगळं होत असताना हा सगळा सन्मान त्यांना इतर समाजाने दिला आणि दलितांनी तर त्यांना वीर पुरुष म्हटलं, त्यांना आपल्या समाजातलं एक मसिया म्हटलं, एक प्रकारे त्यांना ईश्वर मानलं. त्या दलित समाजाबरोबर इतर समाजाने सुद्धा त्यांना सन्मान दिला. तो सन्मान जेव्हा त्यांना देण्यात आला आणि ज्या वेळेस त्यांनी या समाजाने आमच्या समाजावर मोठ्या प्रमाणात अन्याय केला आणि हिंदू धर्म हा जाती व्यवस्था बाळगणारा आहे आणि तो अजून बी जाती व्यवस्था सोडत नाही आणि तो जातीच्या व्यवस्थेमध्ये गुरफटला आहे, त्यामुळे दलित समाजावर मोठ्या प्रमाणात व अन्याय झाला. तो अन्याय पुढे होऊ नये आणि या अशा समाज धर्माने जे आम्हाला एक प्रकारे शिक्षा दिली, आमच्यावर जो अन्याय अत्याचार केला त्या समाजा त्या धर्मामध्ये आम्ही राहू शकत नाही, तेव्हा आम्हाला दुसऱ्या धर्मात जायचं आहे, या समाजाला आम्ही सोडत आहोत किंवा या धर्माला आम्ही राहू शकत नाही अशा पद्धतीने त्यांनी वक्तव्य केलं आणि काही काळानंतर त्यांनी धर्मांतर केलं. मित्रो, ही जी घटना या देशात झाली अशीच घटना एक कल्पना करा दुसऱ्या देशात झाली असती किंवा दुसऱ्या धर्मीयामध्ये बाबासाहेब आंबेडकर जन्माला आले असते आणि त्या समाजाने अशा पद्धतीचं बाबासाहेबचं वर्तन किंवा अशा पद्धतीत बाबासाहेबांनी केलेली धर्मांतराची घोषणा इतर समाजाने किंवा इतर धर्माने स्वीकारली असती का, हा एक प्रश्न माझ्या मनात येतो. कारण ह्या देशातली जी सनातन संस्कृती आहे तिने कितीही अन्याय अत्याचार त्या समाजावर केला असेल पण काळानुसार त्यांच्यामध्ये मोठा बदल झाला आणि त्याच्यामधले जे चांगले से समाजसेवक, विद्वान आणि मानवतावादी लोक होते त्यांनी नेहमीच बाबासाहेबांचा आणि दलितांचाही सन्मान केला. पण एखाद वेळेस ख्रिश्चन समाजामध्ये ते जन्माला आले असते तर त्या समाजाने नक्की त्यांचा सन्मान केला असता. पण तरीही अशी शंका येते, जेव्हा त्यांनी धर्म बदलायची बा भाषा केली त्यावेळेस त्या धर्मातले जे धर्मगुरू असतील, जे धर्माचे ठेकेदार असतील, त्यांनी बाबासाहेबांना कितपत स्वीकारलं असतं आणि त्यांनी विरोध केला नसता का, हा पहिला प्रश्न. पण आपण मान्य करू की दलित ख्रिश्चन समाज हा प्रगल्भ विचाराचा आहे आणि तो मानवतेला मान्यता देतो. त्याच पद्धतीने शिक्षणाच्या बाबतीत आणि सगळ्या बाबतीत तो पुढारलेला आहे. तेव्हा त्याने एक वेळ ही गोष्ट मान्य केली असती. पण जर समजा त्यांचा जन्म मुस्लिम समाजामध्ये किंवा इस्लाममध्ये झाला असता तर ही गोष्ट स्वीकारली गेली असती का, असं जेव्हा मनात येतं तेव्हा प्रथम असं वाटतं की ते कधी घडलं नसतं. कारण मुळात त्या ज्या सुधारणा त्यांनी दलित समाजामध्ये केल्या आणि ज्या पद्धतीने दलित समाजाला पुढे येण्यासाठी दलितावर झालेला जुलूम, जबरदस्ती ज्या हिंदू समाजाच्या उच्चवर्णीयांनी केला त्याला जो कडाडून विरोध केला तो विरोध इस्लामने मान्य केला असता का? कारण मुळात इस्लाम ही गोष्ट कधीही मान्य करत नाही की एखादा व्यक्ती आपल्या समाजावर टीका करेल, आपल्या धर्माला वाईट म्हणेल, आपल्या धर्माच्या प्रथा परंपरेला दूषणं देईल, हे त्यांना कधी मान्य नसतं. आणि जेव्हा तो तो धर्म सोडून दुसऱ्या धर्मात जात असेल आणि लाखो अनुयायांना सोबत नेत असेल तर मुळीच ते स्वीकारलं गेलं नसतं. त्यासाठी इस्लाममध्ये काय शिक्षा आहे हे मी सांगायची गरज नाही, कारण आजकाल तुम्ही रोज व्हिडिओ बघता तेव्हा तुम्हालाही सगळ्यांना दलितांबरोबर इतर समाजातील लोकांनाही माहीत आहे इस्लाममध्ये काय काय आहे आणि त्यांचं वर्तन धर्म सोडणाऱ्या व्यक्तीविषयी कशा पद्धतीचं असतं. तेव्हा मला प्रामाणिकपणे असं वाटतं की दलित समाजाने जरी सनातन समाजाला की हिंदू समाजाला मोठ्या प्रमाणात दोष दिला आणि तो दोष देण्यासारखा हिंदू समाज बी त्या समाजाशी वागला, हे तेवढंच खरं आहे. पण तरीसुद्धा इतर धर्मियांशी जेव्हा तुलना करतो तेव्हा सनातन हा मुळात सहिष्णु आणि मानवतावादी धर्म असल्यामुळे त्यांनी आंबेडकरांनी एवढं सगळं घडून आणल्यानंतरसुद्धा त्यांनी आजही आंबेडकरांची पूजा केली, आजही बाबासाहेबांचा सन्मान केला आणि त्यांना घटनेचे शिल्पकार म्हणून मोठ्या प्रमाणात नावलौकिक दिला. जर कदाचित हे सगळं घडणाऱ्या इस्लाम धर्मामध्ये जर असं सगळं घडलं असतं आणि तरीही तिथल्या देशातल्या जो इस्लामी परंपरेवर चालणारा देश आहे तिथली घटनेसाठी बाबासाहेबांचं नाव त्यांनी सुचवलं असतं का आणि बाबासाहेबांना घटना त्यांनी लिहून दिली असती का, हा मोठा प्रश्न आहे. अर्थात तो ज्याने त्याने लक्षात घ्यावा. पण मला असं वाटतं की बाबासाहेबांना त्यांचं विद्वत्ता, त्यांची हुशारी, त्यांची बुद्धिमत्ता, त्यांनी घटनेत लिहिलेले, त्यांनी केलेला गौरव, या सगळ्या गोष्टी जरी खऱ्या असतील पण तरीही ह्या देशातल्या सर्वसामान्य माणसापासून हिंदू परंपरा, हिंदू संस्कृती, हिंदू कल्चर हे फार महत्त्वाची गोष्ट होती की ज्यांनी बाबासाहेबांना स्वीकारताना ह्या गोष्टी मोठ्या मनाने स्वीकारला, कारण त्यामागे हिंदू धर्म, हिंदू विचार आणि हिंदू परंपरा कारणीभूत होत्या. तेव्हा इतर धर्मियांनी नक्कीच ह्या गोष्टी केल्या नसत्या ज्या हिंदू समाजाने केल्या. तेव्हा जेव्हाही हिंदू समाजावर टीका दलित समाज करत असेल तेव्हा त्यांनी हाही विचार करायला हवा की हाच असा समाज आहे की जरी त्यांनी एकेकाळी हे सगळं केलं असेल तरीही तो आज तुमच्या खूप जवळ आहे आणि त्याने हे सगळं मागचं सोडून दिलेले आहे. मित्र नमस्कार.